श्री स्वामी समर्थ. नारायण सरोवरात मध्यावर आसनमांडी घालून बसलेले स्वामी असंख्य लोकांनी पाहिले होते, परंतु बघता बघता त्यांच्या डोळ्यासमोरून स्वामी अदृश्य झाले. हा चमत्कार सर्वांनी प्रत्यक्ष अनुभवला. काही जण म्हणू लागले की स्वामी आकाश मार्गाने अतिजलदपणे दक्षिण देशी झेपावले. स्वामी जे अंतर्धानात पावले ते थेट द्वारकेला आले, कारण भुऱ्याबुवा नावाचा एक परमभक्त त्यांची अनेक वर्ष वाट पाहत होता. भुऱ्याबुवा हा मोठा योगी पुरुष होता. त्याला अनेक सिद्धी प्राप्त झाल्या होत्या. त्याची आकर्षण शक्ती विलक्षण वाढली होती. तेजपुंज भुऱ्याबुवा परमेश्वरी चिंतनात अखंड दंग राहायचे. हजारो लोक त्यांच्या दर्शनाला यायचे. कोणी त्यांना नवस बोलायचे आणि कार्य पूर्ण झाले की नवस फेडायला यायचे. लोकांच्या अडीअडचणी ते सोडवायचे. द्वारकेत त्यांचा महिमा एवढा प्रचंड वाढला होता की चहूबाजूने माणसे भुऱ्याबुवांना भेटायला यायची. त्यांचे महत्त्व खूप वाढले होते, परंतु भुऱ्याबुवा मनातून समाधानी नव्हते. सर्व सिद्धी त्यांच्या समोर उभ्या होत्या, तरीही वैयक्तिक पातळीवर ते संतुष्ट नव्हते, कारण त्यांना श्री दत्तात्रयांच्या सगुण साकार दर्शनाची विलक्षण तहान लागली होती. किती दिवस लोटले, किती मास लोटले, किती वर्ष लोटली, भुऱ्याबुवांची श्री दत्त दर्शनाची इच्छा पूर्ण होत नव्हती. अशातच त्यांना वारंवार वाटू लागले होते की आपली तपश्चर्या फुकट गेली. सिद्धी प्राप्त झाल्या, परंतु परमेश्वराचे दर्शन होत नाही. या विचाराने ते खूप उदासीन झाले होते. परमेश्वराला त्यांची ही अवस्था लक्षात आली होती आणि श्री दत्त दर्शनाची मंगळ वेळ वायुवेगाने त्यांच्या दिशेने आकाश मार्गाने दौडत येत होती. श्री स्वामी समर्थ.